नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग यामध्ये आता आपल्या उद्याच्या भागामध्ये एक खतरनाक असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे इतक्या दिवस ते लोखंडे लोखंडेच चालू होतं आता मालिकेमध्ये, पण आता वेगळा ट्रॅक पण सुरू होत आहे. म्हणजे एका वेळी तीन तीन ट्रॅकवर ही मालिका चालणार. एक लोखंडे, दुसरा सचिन आणि तिसरा म्हणजे उद्याच्या भागातला नवीन ट्रॅक जो आहे प्रतिमा आणि सायलीचा. म्हणजे होतं काय, उद्याच्या भागात आपल्याला दिसतं की प्रियाचा बर्थडे असतो, त्यानिमित्ताने रविराज, प्रतिमा सगळे सुद्धा तिथे असतात. प्रिया केक कापते आणि मग प्रतिमा जाते, एक केकचा तुकडा उचलते आणि प्रियाच्या तोंडाजवळ नेते, पण लगेच मागे ओढते, तोच केक ती सायलीला खाऊ घालते. आणि त्यावेळेस दोघींना सुद्धा असं भास होतं की लहानपणी म्हणजे अगोदर तरी हे रिपीट झालंय. लगेच सायली करते, तिचा हात धरते, तोच केक ती खाऊ घालते रविराजला. मग लगेच प्रतिमा म्हणते की मला असं आठवत आहे की लहानपणी तन्वी सुद्धा माझा हात असा धरून तुम्हाला केक खाऊ घालायची. मग सायली पण म्हणते हो, मलाही तसं वाटतंय, हे सगळं माझ्या बाबतीत एकदा घडून गेलंय. म्हणजे मित्रांनो, हळूहळू सायलीची आणि प्रतिमाची मेमरी वापस येत आहे आणि ज्यावेळेस या दोघांची मेमरी वापस येईल त्यावेळेस या मालिकेत काय घडेल हे आपल्याला बघायला मजा येईल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, आता खरंच प्रतिमाची मेमरी वापस येईल का नाही, कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक आणि शेअर पण करा. भेटूया पुढच्या भागात.